काय विषय आहे, काय काय तक्रार आहे आपली?
जो ईद की नमाज हो गई, सब क्या रमज़ान के पूरे पूरे मुस्लिम समाज ने, पूरे सब ने मिलकर रोज़े रखे। रोज़े रखने के बाद ईद की नमाज होने के बाद में ईद के दिन जो यहाँ पे हम लोगों ने ड्रोन चलाए, ड्रोन चला के एक नमाज कैसा पढ़ते हैं और एक इस पे जो सोशल मीडिया पे जो हमने इसको एक डाले कि लोगों से गले मिले, सब हिंदू मुस्लिम सब सब एक दूसरे गले मिले, सबको ईद मुबारक का मैसेज दिए सबको। एक अच्छा सोशल मीडिया पे एक अच्छा अच्छा वीडियो चला जिससे हर कोई समाज में खुश है। लेकिन ये जो सोशल मीडिया पे जो चलने के बाद में एक पुलिस को यहाँ के जो स्थानिक आमदार है कैलाश दादा पाटिल, इन्होंने क्या करे कि पुलिस को बार बार फ़ोन करके बोल रहे कि ये वीडियो कैसा चला, ड्रोन की कैसा परमिशन दी है, क्या करे, इसको परमिशन की ज़रूरत है क्या? ये एक समाज में बहुत अच्छा मैसेज गया है ये कि लोग अच्छे से मिले, बहुत अच्छी ईद हो गई, किसी समाज को दुख, कौन से दूसरे समाज को दुख नहीं हुआ इसकी वजह से, सब खुश हो गए, पूरे समाज खुश है हर कोई। तुम इसको ये वीडियो जो भी शेयर करा उसको देखो कितने लाइक मिले, सबके सब मुबारकबाद दे रहे वीडियो को। ये बहुत अच्छा वीडियो चला ये। अब इसके अंदर जो कैलाश पाटिल साहब जो माननीय आमदार साहब हैं, उनको मुस्लिम 70% मुस्लिम समाज ने वोट दिया, यहाँ से 80% दिया, सॉरी 80% मुस्लिम समाज ने वोट दिया कैलाश दादा पाटिल को, फिर भी वो मुस्लिम का विरोध कर रहे हो। क्या ज़रूरत है बाबा इसको विरोध करने की? क्यों बार बार पुलिस को फ़ोन करके बोल रहे कि बाबा इसके ऊपर कार्रवाई करो, बाबा जो क्या गुना दाखिल करो। जो ड्रोन से शूटिंग करा ले लोग हैं जो हमारे, वो परेशान हो गए हो कि अब हमारे ऊपर कार्रवाई करो बोल रहे बोल के। क्या इसकी क्या ज़रूरत है इसकी कार्रवाई करने की? इसकी कार्रवाई की कोई ज़रूरत नहीं है। बहुत अच्छा मैसेज गए वाला है ये।
आप जो बात कर रहे हैं, एक मिनट, आप जो बात कर रहे हैं इसका सबूत है कुछ कि उन्होंने कॉल किया या आपको कहाँ से मालूम हुई?
अभी जो हमारे जो ड्रोन से जो काम करे थे हमारे लोगों ने, तो वो लोगों को फ़ोन आ रहे पुलिस के कि तुम कहाँ पे आ जाओ, वो भागते फिर रहे लोग वो, इसलिए क्या परेशान है सब। इसके वास्ते ऐसा उनका हम जाहिर निषेध करते आमदार का कि उन्होंने मुस्लिम समाज की तरफ को उन्होंने ऐसा परेशान नहीं करना चाहिए। मुस्लिम समाज की तरफ से जाहिर निषेध है।
नाम बोलो तुम्हारा.
नाम मुजम्मिल काजी मेरा.
पद और पक्ष?
पद भी कुछ भी नहीं है मेरा, पद भी का कुछ नहीं है, सामाजिक कार्यकर्ता हूँ मैं।
ओके.
ईद उल फित्र ह्या सणाचा जी मेसेज आहे ती एकदम चांगल्यापैकी लोकांपर्यंत जावं आणि त्याचा जी आनंद आहे समधी लोकांनी घेतलेला आहे आणि ह्या चांगल्या गोष्टीला उस्मानाबादचे आमदार माननीय कैलासदादा पाटील साहेबांनी जी विरोध केलेला आहे ती आमच्या समाजाला बिलकुल मान्य नाही. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत.
काय केलं त्यांनी?
त्यानं स्थानिक DYSP साहेबाला फोन करून प्रेशर घातलेला आहे की ह्या लोकांवर कारवाई करावं. हालाकी ह्या समाजाने त्यांना भरपूर मतदान केलेलं आहे. 80-90% समाजाने त्यांना मतदान केलेलं आहे. ह्याची जाणीव ठेवली नाही याने, तर बी आमच्या लोकांवर वारंवार त्रास होता. ह्यामुळे आम्ही लई क्या बोले, समाजातर्फे निषेध करत आहोत.
कोणाचा ड्रोन होता नेमका, कोण?
आमचे जी समाजाचे काय लोक आहेत त्याने ड्रोन लावलं होतं समजा.
जैसा जो वीडियो वायरल हो रहा है ईद के बारे में, इसके पीछे का उद्देश्य सिर्फ ये है कि ईदगाह में या दरगाह शरीफ में नमाज जो जैसे पढ़ाई जाती है, इसके पीछे का उद्देश्य जो अच्छा है वो दिखाने की कोशिश की जा रही थी. लेकिन कुछ लोग राजकीय लोग ऐसे हैं, कैलाश पाटिल जो राजकीय लोग हैं, उनके पीछे का सिर्फ ये संदर्भ है कि लोगों को दिशा भूल करके अपना जाति फायदा बढ़ाए.
सर्व पहिले मी सर्व समाजास हार्दिक शुभेच्छा देतो की कालच्या झालेल्या सणात ईद, जे बकरी ईद, ईद उल फितर झाले आणि गुढीपाडवा झाला, हे शांततेत आपल्या शहराचा एक हे आहे की सर्व धर्म मिळून सर्व समाजाचे सण साजरे करतात. शिवजयंती असो, गणपती उत्सव असो, आंबेडकर जयंती असो, मल्हार जयंती असो, ते कोणत्याही जयंतीला सर्व समाज मिळून आपल्या उस्मानाबाद शहरात सगळं गोणी गुणी गोविंदाने सगळे सण साजरे करतात. आणि सर्वाच्या सणात ते ड्रोन लावले जातात. ते ड्रोन लावल्यामुळं काय झालं, हे आमच्या इथले आमच्या समाजातील काही लोकांनी म्हणले की दर्ग्यात एवढं मोठे हजारो लोक येतात, त्या सगळ्या लोकांना माहिती व्हावं की सर्व धर्माचे सर्व समाजाचे लोक इथं येतात आणि सगळे त्या शुभेच्छा देतात. ह्यासाठी ते चांगल्या भावनेने ते ड्रोन लावलेले आहे आमच्या ज्या समाजाच्या पोरांनी ते, तर हे काही वाईट नाही. आणि ह्याच्यात जी कोणी बी त्याला वाईट वाटत असेल, जे बी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी जरा विचार करून जे काय कंप्लेंट करायची ते कुठं काय झालं ते तिथं बघायचं. येरमाळ्यात परवा एक मुस्लिम समाजाचं घर जाळण्यात आलं, त्याच्या बाबतीत काय बोललो तुम्ही? तिथं त्याची पानटपरी फोडली का की त्याच्या पोराने ते औरंगजेबाची ट्विटर ठेवलं म्हणून. अरे ती होऊ द्या, ती करू द्या, ती जाऊ द्या. ह्या लोकांनी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सर्व समाजाला घेऊन चांगल्या गोष्टीसाठी काही बी बोलावं, काही चांगलं करावं. हे काहीतरी वाईट प्रवृत्तीने काहीतरी बोलायचं आणि समाजात तेढ निर्माण करायचं हे बरोबर नाही.
दिनांक 31 रोजी मुस्लिम समाजातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव ईद उल फित्र हा साजरा करण्यात आला. त्या अगोदर 30 तारखेला आपल्या हिंदू नववर्षाप्रमाणे येणारे गुढीपाडवा साजरा करण्यात आला. सर्व समाजाने एकमेकाला शुभेच्छा दिले. एकमेकांच्या ईदमध्ये, एकमेकांच्या सणामध्ये सामील होऊन सर्व त्या सणामध्ये सामील झाले. आणि त्याच निमित्त 31 तारखेला आज ईदगाह मैदान येथे मोठ्या प्रमाणात शहरातील मुस्लिम समाज हा जमा होतो आणि आपले प्रार्थना करतो, जो की शांतीचा आणि त्यागाचा आणि त्याग शांतीचा जो प्रतीक समजला जाणारा जो सण आहे ईद उल फित्र, की जे महिनाभर रोजे राहून लोक आपल्या ईश्वरापर्यंत येऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा, जगात शांती समृद्धी निर्माण व्हावी ह्या हिशोबाने हे ते दुवा करतात. आणि ह्याच निमित्तानं आमच्या ह्याचा व्यवस्थापन समितीने त्यावेळी अनेक सर्व व्यवस्था केली होती. त्यापैकीच एक म्हणजे ड्रोन करून या चित्र तयार केले. त्यामध्ये उद्देश असाच होता की जे हजारो लोक जे ईदच्या नमाजासाठी एक शिस्तबद्ध पद्धतीने येतात, कसं शिस्तबद्ध पद्धतीने ते प्रार्थना करतात, ईश्वराची प्रार्थना करतात. आणि त्यानंतर येणारे जे सर्व धर्मातील लोक आले होते, त्यामध्ये अधिकारी होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांनी एकमेकाला शुभेच्छा दिले आणि हे सर्व एकदम चांगला वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण सर्व लोकांपर्यंत पोहोचावं हाच या उद्देशानं ह्या ड्रोनची जो चित्रफीत तयार करण्यात आली होती. आणि हे चित्रफीत करत असताना जे लोक इथं उपलब्ध होते, जे लोकप्रतिनिधी उपलब्ध होते, त्यांनी जेव्हा एवढा चांगला वातावरण बघितलं तर त्यांनी त्या लोकांकडून मागून घेतलं की आम्हाला बी आमच्या ट्विटरवरून, आमच्या फेसबुकवरून, आमच्या व्हॉट्सअपवरून हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक लोकांनी त्यांच्याकडून मागून घेतले. त्यापैकीच आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या सोयीसहाय्यकांनी देखील मागून घेऊन ती चित्रफीत इथं आपल्या दादांच्या फेसबुकवरून व्हायरल केली. आणि केल्यानंतर तो एवढा चांगला जो दृश्य बघण्यात आलं तर काही लोकांच्या पोटामध्ये मला वाटतं गोळा उठला आणि त्यांना असं वाटायला लागले की हे काहीतरी प्रसिद्धी, परंतु ते प्रसिद्धी नव्हती, एक मनातून शुभेच्छा देण्यासाठी जे की डॉक्टर साहेबापासून आणि तेच क्रम त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय दादांनी देखील पुढं केलेलं आहे. आणि ते सुद्धा स्वतः दिवसभर मुस्लिम समाजातील लोकांना जाऊन शुभेच्छा देत होते, त्यांच्या इथे जाऊन काही शिरकुंबा वगैरे घेत होते. हे वातावरणची जेव्हा चित्रफीत फिरू लागली तर काही लोकांना वाटलं की हे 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 म्हणजे दृश्यक्रम झालं आहे काही की, अशा भावनेतून त्यांनी मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ड्रोनवाल्यावर कारवाई करा, गुन्हे दाखल करा असा आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत. हे गैरवापर कशासाठी बाबा? ज्या समाजाने तुमच्या पाठीशी 90% समाज उभारला त्या समाजासाठी तुम्ही काय केलं 5 वर्षामध्ये, हे एक तरी दाखवून द्या. ह्या परिसरामध्ये या समाजासाठी एक 2 कोटी रुपयाची अशी भव्य वस्तू तयार केली असं तरी दाखवा. परंतु हे न करता मग एवढा चांगल्या वातावरणामध्ये जी ईद साजरी झाली आहे त्याच्यामध्ये विघ्न घालायचं कारण काय? जी की मग तुमच्या मनामध्ये एक आणि पोटामध्ये एक आणि ओटामध्ये एक आहे का? तुम्हाला एवढा द्वेष कशासाठी आहे की जेव्हा छोटा छोटा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये ड्रोन होतोय, मोठ्या कार्यक्रमामध्ये ड्रोन होतोय, हेलिकॉप्टर म्हणून शूटिंग केली जातात, तेथे कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग मुस्लिम समाजातील एवढ्या चांगल्या झालेल्या आणि अनेक सर्व धर्मियांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या या कार्यक्रमासाठी तुमचा हा हट्टास कशाचा आहे, हाच आमचा प्रश्न आहे. आणि हा जो त्यांच्या, कारण आमच्यापर्यंत हे जे बिचारे ड्रोनवाले आहेत ते माझ्यापर्यंत आलेत, तर अनेक नेते मंडळीपर्यंत आले, आमदार राणा जगजितसिंग पाटीलपर्यंत आले की बाबा आमच्यावर कारवाई करा म्हणून पोलीसवाले आलेत आणि तुमच्यावर गुन्हा दाखल का करू नये अशी आमच्यावर विचारणा होत आहे. तर ही चुकीची गोष्ट आहे. असा पायंडा पाडू नये. ज्यांना वाटतंय की आमचं बी प्रसिद्धी व्हावी, आम्ही बी काहीतरी केलं असं दाखवावं, तर त्यांनी कार्य करावं, समाजासोबत त्या पद्धतीने राहावं, अशीच आमची अपेक्षा आहे. एवढंच बोलून मी थांबतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.